मित्र आणि मैत्रिणी हो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर Naat Maitrychचं. आज आपण पाहणार आहात ठरलं तर मग. तर स्टार्ट करूया आजचा एपिसोड.
प्रतापराव अर्जुनला म्हणतात, काही सिरियस आहे का? त्यावर अर्जुन म्हणतो, हो बाबा. आणि तो झालेला प्रकार सगळा त्यांना सांगतो. आणि इकडे लबाड प्रिया रडत असते आणि सुमनताई तिला पाणी घेऊन येतात आणि म्हणतात, तन्वी रडू नको बाळा, घे थोडंसं पाणी घे, बरं वाटेल तुला. आणि प्रिया म्हणते, बाबा मी जेव्हा परत इथे आले ना, तुम्ही मला पैसे द्यायला लागलात ना, तेव्हा मी सगळे साक्षीचे पैसे देऊन टाकले, तिचं सगळं कर्ज फेडले. आणि माझ्या मनात जर तशी खोट असती तर मी तिला सगळे पैसे परत केले असते का हो? आणि त्यावर अश्विन म्हणतो, मला वाटत नाही की तुझ्या मनात काही खोट आहे, पण दादा जे काही कोर्टात बोललाय ना ते ऐकून खूप धक्का बसला एवढंच. रविराज म्हणतात, तू खरंच साक्षी शिकरेला पैसे परत केलेस? त्यावर तन्वी म्हणते, तुमचा माझ्यावर विश्वास बसत नाहीये ना? आणि रविराज म्हणतात, खरं तर अजिबात नाही. प्रिया एकसारखं रविराजकडे पाहते आणि म्हणते, मी काय केलं म्हणजे तुमचा विश्वास म्हणजे तुमचा विश्वास बसेल माझ्यावर? आणि प्रिया म्हणते, थांबा मी साक्षीला फोन लावते, मग तुम्ही तिच्याच तोंडून ऐका की मी तिचं सगळं कर्ज फेडलं होतं. आणि ती मोबाईल घेते आणि कानाला लावते. रविराज म्हणतात, थांब, असं नाही, तू फोन कानाला लावून काही बोलशील, स्पीकरवर फोन टाक. प्रिया म्हणते, स्पीकरवर? रविराज म्हणतात, हो, आता मला कोणत्याही शंकेला जागा ठेवायची नाहीये. प्रिया विचारात असते आणि नागोबाकडे पाहते आणि नागोबा मनातल्या मनात म्हणतो, ही मूर्ख मुलगी स्वतःला स्वतःला खरं करण्याच्या नादामध्ये काही भानगडी वाढवून ठेवीत आहे. आता ही साक्षी काहीतरी वेगळंच पचकली म्हणजे. आणि इकडे साक्षीचा फोन वाजतो. महिपत फोन बघतो आणि म्हणतो, आता हिचा जीवच घेतो मी. महिपत कानाला फोन लावतो आणि इकडून प्रिया म्हणते, हॅलो साक्षी, मी तन्वी बोलतीये. आणि महिपत म्हणतो, हे काय सुरू आहे आणि स्वतःचं नाव का सांगतीये आणि तेही दुनियाला सांगायचं? प्रिया म्हणते, हॅलो साक्षी, मी तन्वी बोलतेय. अगं तू माझा नंबर डिलीट केला असशील ना, म्हणून म्हणतेय. प्रिया म्हणते, माझ्या पुढं माझे बाबा आहेत, तू त्यांना सांगू शकशील का आपली भेट कधी आणि कशी झाली, तू मला कर्ज कसं दिलं होतंस आणि ते मी तुला कसं परत केलं ते. महिपत मनात म्हणतो, म्हणजे ही चॅप्टर पोरगी किल्लेदाराला बाटलीत उतरवतीये. आणि महिपत म्हणतो, ती नाहीये इथं, मी तिचा बाप बोलतोय. आणि आवाज प्रतिमा ऐकून घाबरते आणि ती काहीतरी आठवण्याचा प्रयत्न करते. प्रिया म्हणते, तुम्ही आता प्लीज साक्षीला फोन देऊ शकता का? आणि महिपत म्हणतो, ती आता बोलणार नाहीये आणि तिनं मला सांगितलंय तू कसं तिचं कर्ज घेतलं, कसं फेडलं आणि तुमची तिची काही मैत्री नाहीये. असं म्हणून महिपत फोन ठेवतो आणि इकडे जीवात जीव येतो प्रियाच्या. प्रिया म्हणते, ऐकलं का बाबा, आता तर विश्वास बसला का तुमचा? खरंच मी खरं बोलतीये हो. त्यावर अश्विन म्हणतो, तन्वीची बाजू घ्यायला महिपतसारखा माणूस असं बोलेन असं असं मला नाही वाटत. अश्विन अजून पुढे म्हणतो, दादा जेवढं काही कोर्टात बोललाय ना, मला नाही वाटत की त्यांची मैत्री एवढी असेल. आणि त्यावर रविराज म्हणतात, तसं असेल तर मग ऐन खुनाच्याच दिवशी साक्षीने सिनेमाची तिकीटं का काढली?
त्यावर प्रतिमा म्हणते, काय? अगं तन्वी, तू अजून तुझ्या बाबापासून काय काय लपवलंयस? त्यावर प्रिया म्हणते, एक सिनेमा बघायला तू तुझ्या मैत्रिणीकडून पैसे घेशील आणि अशी ही गोष्ट अभिमानाने मिरवशील का गं? एकदा माझ्या जागी उभं राहून बघा तुम्ही. एक ड्रेस घ्यायला, ड्रेस सोडा हो, एक साधी पाणीपुरी खायला सुद्धा आमच्याकडे पैसे नसायचे हो. प्रिया रडत रडत म्हणते, एक मुलगी येते आणि पैसे देते, म्हणते हे पैसे घे, पाणीपुरी खा, सिनेमा बघ आणि मजा कर. तेव्हा मी नाही म्हणायला हवं होतं का? एवढासा आनंद घेतला तर इतका मोठा गुन्हा झाला का? आणि हा अश्विन तिचे खांदे चोंबळत असतो. पुढे प्रिया म्हणते, बाबा तेव्हा मला माहिती नव्हतं की मी यापुढे असल्या माणसांमध्ये येऊन अडकणार आहे. अर्जुनने हे सगळं जुनं उकरून काढल्याच्या नंतर तुम्ही सगळा दोष मला का देताय? नागराज म्हणतो, तन्वी भेटली असेल साक्षीला खुनाच्या अगोदर दोन तीन वेळा, पण अर्जुन ह्या गोष्टीला काहीतरी वेगळाच रंग देतोय नक्कीच. आणि आपल्याला माहिती आहे अर्जुन कसा आहे तो. केस जिंकायची म्हणलं की कोणत्याही थराला जाऊ शकतो. अश्विन प्रियाला म्हणतो, तन्वी शांत हो, पाणी पितेस का जरा अजून? आणि इकडे कल्पना अर्जुनला म्हणते, शक्यच नाही, तन्वी आणि साक्षीची इतकी मैत्री कशी असेल? अर्जुन म्हणतो, खरंच मामा, त्या दोघी या आधीपासून मैत्रिणी आहेत. आणि प्रतापराव म्हणतात, आणि हे सगळं तन्वीनं आपल्यापासून लपवून ठेवलं? त्यावर अर्जुन मान हलवतो. ती एवढे दिवस आपल्याबरोबर खोटं बोलली? आणि त्यावर सायली म्हणते, अहो बाबा, ती इतके दिवस कोर्टात खोटं बोलत आली, त्यात ती तुमच्याशी खोटं बोलली, यात काय आश्चर्य? कल्पना म्हणते, नाही, माझा याच्यावर अजिबातच विश्वास बसत नाहीये. प्रतापराव म्हणतात, कल्पना अगं शांत हो. आणि पॅनिक झालेलं बघून सायली सायली कल्पनाला पाणी आणून देते. सायली म्हणते, आई तुम्ही पाणी घ्या. आणि कल्पना म्हणते, आपली तन्वी खरंच अशी वागली असेल का हो? नाही, मला नाही असं वाटत. आणि अर्जुन वैतागून म्हणतो, this is limit mama. अगं तू त्या तन्वीवर इतकं आंधळं प्रेम कसं करू शकतेस? तिच्याबद्दलचे फॅक्ट्स मी नेहमीच तुमच्यासमोर ठेवत आलोय, पण तुम्ही तुम्ही कधीच त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. आणि आज जे कोर्टात प्रूव्ह झालंय ते सुद्धा तुम्ही खरं मानणार नाही आहात का? त्यावर प्रतापराव म्हणतात, अरे अर्जुन तसं नाही, हा आमच्यासाठी खूप मोठा धक्का आहे. आणि नंतर अर्जुन म्हणतो, हा फक्त पहिला धक्का. ह्यानंतर तन्वीविषयी तुम्हाला अशा अशा गोष्टी कळणार आहेत ना, त्यावर विश्वास ठेवणं तुम्हाला खूप कठीण जाणार आहे. मनाची तयारी करून ठेवा, कारण मी कितीही केलं ना तर हे घर आणि केस वेगळं ठेवता येणार नाही आहेत मला. आणि तुम्हाला हे मान्य करावंच लागेल की तुमची धाकटी सून खोटारडेपणाची महाराणी आहे. असं म्हणून तो तनतन करत वर निघून जातो. आणि सायली म्हणते, आई बाबा तुम्ही काळजी नका हा करू, जे काही होणार आहे ना ते ह्या घरासाठी चांगलंच होणार आहे. मी आलेच म्हणून ती पण मागे मागे निघून जाते. अर्जुन वर टेन्शनमध्ये बसलेला असतो आणि सायली येऊन म्हणते, आई बाबाशी असं वागताना त्रास होतोय ना? त्यावर अर्जुन मान हलवतो आणि म्हणते, मग का बरं असे वागता? अर्जुन म्हणतो, माझं बोलणं जरी त्यांना रूड वाटलं ना तरी त्यांना हे कळायलाच हवं. सायली म्हणते, हे मला मात्र पटतंय, नाहीतर त्यांच्या भोळेपणाचा प्रिया फायदा घेईल. सायली अर्जुनला टावेल देते आणि म्हणते, पाणी गरम करून देऊ, पाय बुडवून बसता? त्यावर अर्जुन म्हणतो, ही सेवा का चालली आहे? आणि सायली म्हणते, ह्याला सेवा नाही म्हणत, माझ्या कर्तृत्ववान नवऱ्याचं कौतुक करतेय मी. सायली म्हणते, एक सांगू, तुम्ही जेव्हा कोर्टामध्ये युक्तिवाद करता ना तेव्हा तुमच्याकडे बघत बसावंसं वाटतं.
घरात मजा मस्ती करणारा, पूर्ण आजीला ब्युटीफुल गर्ल म्हणणारा, मला किचनमध्ये मदत करणारा, अख्खं स्वयंपाकघर भरून पसारा करणारा आणि तितक्याच प्रेमाने माझी वेणी घालून देणारा माझा नवरा गायब होतो. आणि समोर असतो प्रचंड डोळ्यामध्ये आत्मविश्वास असलेला ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार. जो बोलायला लागला ना असं वाटतं विजा चमकतायत. थांब, ज्याने बोट उगारलं ना तो गुन्हेगार पुन्हा ती चूक कधीच करणार नाही असं वाटतं. ज्या कायद्यावर आम्ही सामान्य माणसं विश्वास ठेवून जगत असतो तो रक्षक तुम्हीच तर आहात असं वाटतं. अर्जुन म्हणतो, बस बस बस, किती कौतुक कराल माझं. आणि त्यावर सायली म्हणते, सगळ्यांनाच हुशार आणि असा देखणा नवरा मिळत नाही, मग मी तर कौतुक करणारच. त्यावर अर्जुन म्हणतो, मी जर माझ्या बायकोचं कौतुक करायला सुरुवात केली ना तर रात्र कमी पडेल. माझी बायको अशी आहे, माझी बायको तशी आहे, माझी बायको हे करते, माझी बायको ते करते, माझी बायको, माझी बायको, माझी बायको. आणि सायली खूप हसते. सायली म्हणते, एक सांगू, जेव्हा तुम्ही मला ए बायको म्हणून अशी हाक मारता ना तेव्हा मला खूप आवडतं. सायली म्हणते, आधी तुम्ही सगळ्यांना दाखवायला तसं करायचात आणि आता चिडवायला. आपण दोघे एकत्र असताना, आपल्यात एकांत असताना अशी हाक तुम्ही मला कधीच मारत नाही. सतत आपलं मिसेस सायली, मिसेस सायली. हं. अर्जुन म्हणतो, जशी कॉन्ट्रॅक्ट वाईफची क्यूट वाईफ झाली ना तशी मिसेस सायलीची बायको पण होईल. सायली म्हणते, काय? परत बोला. आणि अर्जुन म्हणतो, बायको. सायली म्हणते, परत एकदा बोला. आणि अर्जुन म्हणतो, माझी बायको सायली. आणि सायली हसते. आणि अर्जुन म्हणतो, मी जेव्हा नव्वद वर्षाचा होईल ना तेव्हा मी तुम्हाला अशीच हाक मारेल, बायको माझे दात जरा शोधून दे ना आणि लावून पण दे. आणि सायली हसते. माझे हात थरथरतायत. मैत्रिणींनो, मी तुम्हाला नेहमी सांगते, टी व्हीवर एपिसोड बघायचा टाळू नका, नक्की बघा, खूप मजेदार आहे. लबाड प्रिया बापाची शपथ खाते आणि म्हणते, तुमची शपथ घेऊन सांगते मी, आमची इतकी मैत्री नव्हती हो की तुम्हाला येऊन मी सांगावं. ती मुलगी कशी आहे, तिचे वडील काय करतात हे सुरुवातीला नव्हतं माहिती मला. अश्विन म्हणतो, तन्वी, दुसरा कोणाचाही तुझ्यावर विश्वास नसेल ना तर माझा आहे. प्रिया म्हणते, बाबा काहीच बोलत नाहीयेत रे. आणि प्रतिभा म्हणते, ते या बाबतीत इतका मोठा निर्णय असा घाईत थोडीच घेणार आहेत. आणि जेव्हा जेव्हा तुझ्या वागण्यातून आम्हाला धक्का बसलाय तेव्हा तेव्हा आम्हाला बाहेर पडायला वेळ लागतो. सुमन काकू पण म्हणते, भाऊजी एवढे मोठे वकील काही असेच नाहीयेत, ती कुठलीही गोष्ट अविचाराने करणार नाहीत. अश्विन म्हणतो, रविराज काका, तन्वी खरं बोलतेय की खोटं हे ठरवण्यासाठी तुला वेळ हवा असेल ना तर जरूर घे, पण मला असला कुठलाही वेळ नकोय. अश्विन प्रियाला म्हणतो, तन्वी चल आपण निघूया. आणि तन्वी त्यावर म्हणते, मला एकदा बाबाच्या तोंडून ऐकायचंय की त्यांचा माझ्यावर विश्वास आहे. प्रिया रडत रडत म्हणते, बाबा प्लीज मला बोला ना, तुम्ही एकदा म्हणा ना तुझ्यावर माझा विश्वास आहे म्हणून. रविराज म्हणतात, मला काय वाटतं याच्यावर केसची दिशा नाही ठरणार आहे. अर्जुन अजून कुठले कुठले पत्ते उघडतोय ते बघूया आणि मगच तुझ्या बाबतीतला माझा निर्णय होईल. नागराज म्हणतो, अरे दादा, पण तोपर्यंत तन्वीची किती घुसमट होईल, तिचा जीव किती टांगणीला लागून राहील. आणि रविराज म्हणतात, लागू दे ना मग, काही बिघडत नाही.
अश्विन प्रतिमा आत्याला आणि सुमन काकीला म्हणतो, आम्ही निघतो. प्रिया रविराजला म्हणते, येते बाबा. आणि रविराज म्हणतात, तुझ्या घरचे वाट बघत असतील, निघ. चल तन्वी करत करत अश्विन तिला तिथून घेऊन जातो. इकडे कल्पना प्रतापरावला म्हणते, कोण खरं बोलतंय, कोण खोटं बोलतंय, इकडे काय चालू आहे ना मला कळतच नाही. ह्या विचाराने माझं डोकं गरगरायला लागलंय. आणि सायली खाली येते. तन्वी जेव्हा बोलते ना शंभर टक्के खरं वाटतं, पण एवढं सगळं तिनं आपल्यापासून लपवून ठेवलं असेल. आणि प्रतापराव म्हणतात, कल्पना तू असा त्रागा करून काही बदलणार आहे का? आणि तसंही आपल्याला यातलं काही माहिती नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण कुठल्याही निर्णयावर यायची घाई करायला नको. सायली म्हणते, बाबा बरोबर बोलताय तुम्ही. आम्ही काय सांगतोय यावरून नाही तर कोर्ट काय सांगतंय यावरून काय ते ठरवा आणि मग आपोआप तुमचा निर्णय होईल. आणि कल्पनाला म्हणते, आई आत्तापुरतं तरी एवढं मनातलं हे काढून टाका ना प्लीज. सायली पुढे म्हणते, आई आपण देवी आईसमोर नैवेद्य दाखवायचा का, म्हणजे तुमचं मन शांत होईल. आणि बाबा म्हणतात, चालेल, आपण देवी आईपुढं नैवेद्य दाखवूया, म्हणजे कल्पनाला बरं वाटेल. आणि सायली म्हणते, नारळाच्या वड्या करू का? बाबा म्हणतात, हो अगं गोडाचा नैवेद्य दाखवला ना असं म्हणतात घरामध्ये सुख शांती राहते. आणि तसंही या घराला याची खूप गरज आहे. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सायली सायली प्रियाला प्रसाद देत असते आणि प्रिया म्हणते, तुम्ही मुद्दाम करताय ना? कोर्टात माझ्या विरुद्ध खोटं नाटं सांगितलं आणि आता माझी हार सेलिब्रेट करताय. आणि प्रिया ते ताट फेकून देते. त्यावर बाबा म्हणतात, तन्वी ही कुठली वागण्याची पद्धत आहे? आणि प्रिया म्हणते, तुम्हाला फक्त माझीच चूक दिसते. ह्या अर्जुनने काय केलंय ते विचारा ना त्याला. त्यावर अर्जुन म्हणतो, काय केलं मी? तुझा स खरा चेहरा सगळ्याच्या समोर आला तर तू अशी तमाशे करशील का? मैत्रिणींनो, अशीच नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एखादा लाईक नक्कीच करा. भेटूया आपण उद्याच्या भागात.